आई राहू दे ना, राहू दे, तू काय घासत नाही हो, काही बोलतं काय? त्या बाई किती वेळच्या करून राहिल्या, मग त्या बाई करतात, मला करायला काय होते? मी घासतो भांडे. ते धुण्याचं काय करतो, मशीनीत नाहीच लावत काय? हो मशीनमध्येच, मग काय तर हाताने नाही धुत मी. आणि असली ना कपडे धुवायला आई तर मला धुऊ दे देत की मोहिनी ताई स्वतः धुतात, मशीनमध्येच लाव म्हणतात कपडे, आणि हाताचं धुवायचे. आता कसे बनेना गिनेना हातानं धुतो, नाही तर बनेना मशीनमध्ये टाकले ना, नाही पांढरे बनेना वापरतात ना सगळे तिघही जण, तर ते मशीनमध्ये त्याचे रंग अलगच होऊन जातात <laughs> आणि मळ निघती नाहीत ना, मळक्या दिसतात. तर मग ते हाताने धुतो ना, तेवढं सुद्धा आई मोहिनी ताई मला धुवून नाही देत, राहू दे म्हणतात, राहू दे मी धुतो. हो बाई लय साजरी आहे बाई मोहिनी, तिची आई खरं ना तिची आई साजरी आहे, मग बरोबर मोहिनी साजरी राहते. तू बी तशीच राह रश्मी त्याच्या संग. हा किती काळजी घेते ते तोली पाय बरं. हा मला तर जसं निस काळजी वाटून राहिलं, काहीच काळजी नाही मला तुही. काही म्हण रश्मी, तू म्हणजे आई काय म्हणते, पण खरं सांगतो ना तोली मला उलची काळजी नाही वाटत. लयच साजरे लोक आहेत बाई तुझ्या घरचे, तुला काहीच टेन्शन नाही का बाई? नाही आहे टेन्शन काहीच नाही. <laughs> आई थांब थांब थांब, मी कॅमेरा आणतो, फोटो काढतो ना फोटो. आता माय फोटो काढायचा? अगं तुझा आणि स्टेटस ठेवते ना, माझी आई आली माझ्या घरी आणि घासते भांडे माझ्या दारी. <laughs> मॅट मॅटच आहे पोरगी हे, काही बी फोटो काढते. काढू नको साजरी, मी का बसेला का साजरी का काय काढू नको काय काही काय होते, काय स्टेटस मॅटस ठेवत राहतं निरा, काय ठेवा लागते होते पागलासारखं. आ, थांब ना थांब थांब, हा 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 ऍक्शन करणं घासायची, माझ्याकडे नको पाहू, असं दाखव की मी मी असं बा म्हणजे नकळत काढला फोटो. तू भांडे घास, पाहू नको माझ्या, खाली पा खाली पा. हे मग काही सोंगच आहे बाई हे पोरगी. हा मस्त. काय रश्मी काय स्टेटस आणि टेस्टस धरण नसते का ते? आपल्या घरातल्या लोकांना सांगू नाही काही, हे काय सांगा लागते? माई मा घरी आली भांडे घासते, कोणत्या जगाची वेगळी आहे, पोरीच्या घरी आल्यावर का काम करत नसते का माय? सरस माय करतात, आणि त्यात काय मोठेपणाची गोष्ट आहे? काय स्टेटस तुला मॅटरच नाही जरा शिक. अगं थांब ना ग मम्मी थांब, तुला नाही समजत. हा ठेवू दे. <laughs> ठेवलं. मोहिनी ताई हा माझा फोन ठेवावं तिकडे, मी कपडे लावते मशीन मध्ये. स्टेटस ठेवलं ना मी, <laughs> आई भांडे घासून राहिली ना, <laughs> आईचा फोटो काढला आणि ठेवून दिलं. काय रश्मी काही करतो निडा, तुझी सासू म्हणते ते बरोबरच आहे, तू काची फोटो काढता स्टेटस ठेवतो असा ठेवू नाही बाई, काय काम हो असं मॅटासारखं? हा धंदा नाही का तुला काय? बरोबर आहे, तुला धंदा कमी सांगतात ना ते, म्हणून अशी रिकामे धंदे तुला सुचतात. साजरा धंद्यात घातला ना मग टाइम कसा भेटते तुला आणि कसा काय भेटते तर समजते. फोटो काढायला स्टेटस ठेवायला काजी स्टेटस ठेवते तर काली माहिती पाय धुवाचे सारे सारे फोटो टाकले त्या फोनात. हा त्या पद्माचा फोन आलता, पद्मा नाही पद्मा नाही पाहिले म्हणे ताईचं स्टेटस पाहिलं म्हणे, मस्त निघाले म्हणे फोटो. मॅट माय तुले दिसले का? हो म्हणे, ते सारायलेच दिसतात म्हणे. काय आले वा साऱ्या जगाले आपलं काम दाखव ना, काही काम आपला आनंद आपल्या जवळ असते बाई रश्मी. हा लोकांनी दाखवून तो काय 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 दुप्पट न वाढते काय? हा? उलट कुत्सित लोक असतात, काही कपट्या मनाचे असतात, काही झुरणारे असतात, काही आपलं वाईट पाहणारे असतात. का आले कोणाला काही सांगा लागते? आपला आनंदही कोणाला सांगू नये, आपलं दुःखही कोणाला सांगू नये, सगळं सांगा ते परमेश्वराले. काय काम आहे? उरलं सुरलं की काढला फोटो ठेवलं स्टेटस. नाही बाई. अगं मम्मी तसं काही नसते, सगळेजण काढतात. चल घास तू भांडे आता, झाला आता फोटो काढणं, घास आता तुझ्या पद्धतीनं तू. आता मी लावते कपडे मशीनला.
हा गप्पा येतात आणि गोष्टी तर लयच पाहिजे दुई आणि बुडबुड बुडबुड बोलताय ते चिटू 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 बोलते बाई मनात. आ काचा गप्पा कोण शिकवल्या माय एवढा गप्पा? हा हे आजी गप्पा करते आहे ना. हा आजीनं गप्पेल केला बाई ना तू. हा नाताल्याचा गप्पाच पाहिजे. हा गुदु गुदु हसा येते. <laughs> हसा तर लयच येते बाई, हसा तर लयच येते बाई आमच्या गोंद्याले. <laughs> बाई गोष्टीला येतात नाताले. हो गोष्टीचं तर पोतोच भरेला आहे. हो हा आपण कोणा संग बोला ना त्याला की मधातच करते. हो त्याला वाटते माझ्या संग बोलतात, सारं घरदार वाटते त्याला वाटते त्याच्याच संग बोला है ना. आनंदा हा कोणाजवळ गेला? आजीजवळ गेला. बापा रे आजीजवळ गेला बाबू. आजीला गोष्टी सांगते. हो हो म्हणते. आजी काय म्हणते? कोण बोललं कोण बोललं? आजी बोलली. आजी कुठे आहे? आजी. <laughs> आनंदा बरोबर चाय किती बाई. आपण इकडून तिकडून आवाज दिला ना त्याच्या संग बोललोय नाही ना, तो जसला बाई जवळ असला तसा नाही तर मोहिनी जवळ असला, आपण इकडून तिकडून बोललं काही त्याला की बरोबर चाय घेते. हो आता चाय घेणं समजते. आता वयक राहतात लोक बापा, पप्पाले वयकते, मम्मीले वयकते त्याच्या, हो आबाजीले आजीले मले समजायला पाहिजे बरोबर. हो मले नानी म्हणते. <laughs> मोहिनी मोहिनी शिकवते. हे म्हणते इकडली आजी आणि तिकडली आजी म्हणल्यापेक्षा हे आजी आणि तू नानी म्हणे, आईची आईले नाहीतरी नानीच म्हणतात म्हणे. <laughs> मी म्हणलं बरं माय असं बरोबर आहे, बरोबर आहे मोहिनीचं. आईच्या आईले नानीच म्हणतात नाहीतरी. ओ मा मग मी बी तुझी नानीच हाव. आ तुला मम्मीची मम्मी हाव ना मी. हा मग मी बी नानीच हाव मा. ओ मा ओले बापाले. बोलायला पाहिजे का बाई आता? हो बाई आता दहावा महिना लागते ना. हा तर उभं राहायचं पाहतात. हो पोरगीला हरपोय आहे. हो हे तर जरसं ठस आहे. <laughs> पोरगी हरपोय आहे, चत्री आहे पोरगी. लागे खायला धरून उभी राहते, टाकली की अशी पटकन उलटी होते, सळकते. हे तरी ठोम बसेल राहते. हो हे लय वैदी आहे. <laughs> पोरगी चत्री आहे मोहिनीची. पा ना तीच पहिले बोलते, हा तरी मागून बोलीन नाही तो. <laughs> अरे आजी काय म्हणते? बाबू ठस आहे म्हणते. हा बाई हुशार आहे. ओ मा बाई हुशार आहे, बाबू ठस आहे. ओले अचक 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 अचक. <laughs> कायच्या गोष्टी चालू आहेत? आजीला गोष्टी सांगते का रे? हो कोण आलं? पाव बाई पा पा कसं पाहिजे ना चाय घेते ना तो. पान कसं वय- पाहिलं त्याने इकडून आलं मग कोण वय मम्मी होय का? आनंदा. हा आता बाई ठाकते. आता लोक गोष्टी सांगून राहिलं तर आजीले आणि लगे आता माय दिसली तर लगे आला त्याले फोंडका. <laughs> नाही नाही आजी जोड राय मग काम आहे. जा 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 बसा बसा आजीला गोष्टी सांगा. चिऊ ये काऊ ये आजी गोष्टी सांगा मला, आम्हाला गोष्टी लय आवडतात. बरं मी काय म्हटलं आई कॉफी केली घेता का तू कॉफी? मी मला काही कॉफी गिफीची घ्यायची काही नाही, चहा झाला ना आता. काय नाही पाहिजे कॉफी काय केली हो आता? नाही ना मम्मीला पाहिजे होती तर मग केली, तर मग म्हटलं करून करून टाकते तुझी पण.
आई काही घेत नाही कॉफी, आईला काही आवडत नाही. आईचा ठेवला मी चहा. आई चाल ना, एवढं झाडण चाल, तू चहा घे, तुला चहा ठेवला. मम्मीला कॉफी पाहिजे होती तर मग कॉफी केली. अ काय हो बाई, मला चहा नाही काय का आता तर चहा झालता तीन वाजता. झाड तर नाही, झाडातच काढून राहिली ती गोष्टी चालू होत्या. आणि नाता संग काम करावं लागते बाई, गोष्टी करावं लागतात, वखत लागतेच बाई जरसा. <laughs> का हो बाई? हो माय, आता नाताच्या तालावर काम करावं लागते तर जरसा बाई लागतेच का मला. <laughs> चला या मग चहा घ्या, त्या- आई कॉफी घे. चल मग मला बाहेर येऊन तुम्ही थोडस. हे कुठे चालली आता काय सांगा आता संध्याकाळची कुठे लेकरायला नेतो म्हणावा? नाही लेकरायला नेत नाही ते हमेशा एका गेली कुठे तर लेकरं राहतात घरी. हो बाई मी वागवतो. काय कुठे चालली काय सांगा आपण. चला तिनं चहा काय कॉफी ठेवली म्हणते तर चला मग पिऊ मग. चल रे बाबू चल. मग लेकरं मागरायला लागत ला राहतात मागं नाही तिच्या जसं लढत नाही गोंधळ नाहीत घालत. माय बाई चार चार पाच पाच घंटे राहतात लेकर. हो अन झोपेल जर असले ना झोक्यात येत राहिला तर झोपतात ते. जागी झाले ना तर तिथे गर दूध गीत गरम करून ठेवते, त्याच्या बाटला आहेत त्याच्यात आपण भरून द्या, मस्त पितात. अन मग काय मग दोघी आजा आम्ही त्याच्याच नाती असतो बाय बाई. एकाला एक जण घेते आणि एकाला एक जण घेते आणि त्याची माई लोक वागवतो मग आम्ही. <laughs> राहतात पण काही जास्त गोंधळ नाहीत घालत.
<laughs> अं, चालतेच वय. हे पोरायले काय वाटते ते हे करून ते करून. आमचंही घरी तसंच आहे. अ मुरलीचं काम तसंच आहे पा. आता पा वावर बी समजा आता किती म्हणलं तरी वावरातलं बी कर मजूर सांगत नाही जास्त, नाही स्वतः करते का बरी. अन पोंगी इकायला जाते सकवून, संध्याकाळी किती गाडी लावते ती आलू पोंग्याची. हो अन लय दगदग करते. आपण म्हणतो बी, मी तर त्याला लय खेप म्हणतो की एवढं का आले करतो बी, तर म्हणते नाही बाबा, अं, म- खर्च भागत नाही. म्हणतो बरं आहे लेका. हा अं, ग- ग- करतात. आता वय हाय तुम्हाला म्हणून सांगतो, हे वय बाय बा अंगात रगत हाय होते म्हणून करतात. हा अं, आता माझ जो विषय घेतला ना तुम्हाला सांगतो, अतून तोतलो गेलो ना तो असं वाटते बापा बापा आपण काय केलं आणि काय नाही. हं, ते गाईच जो करतो ना तो माझ असा दमशाट होते. अ बा आता नका जात जाऊ तिकडे. हा डोरा वासराच्या अंग बे जरा दुर्लक्षच करा म्हणलं. येवाय बा कसं पाय घे घसरला काय तर पंचायत. हो बापा. अं, सुनबाई म्हणते हो बोलते मले म्हणते अं, का आले जाता म्हणते तुम्ही उगाच त्या गायच्या अंग जाता म्हणते अन हे करता दलघरात देतात एका पुरी गाय चारा गिरायला नाही न्या लागत. अहं. जातही नाही मी, मला जाऊ बी देत नाहीत पाहिल सुनन पोरग. हो पण आता हे बा हं, मुरलीच्या माग लय दगदग आहे ना. आता सुनबाईचं कसं असं दो आपल्याला वाटते दो जीवाचं काम आहे तिचं, अं, तर तेवढाच तिले आधार नाही तर तेच करी. हो मी म्हणून ना मग करतो का काही तेच करी शेण शेणकूट ढोरण गाईले चारा पाणी जसं सबन सबन. पण आता मीच करून राहिलो सात आठ महिने झाले जसं. म्हणतो बाई तू घरचंच कर. एक तर तिच्या मधात तब्येत नव्हती तिची बराबर, डॉक्टरनं काम नव्हतं चांगलं तर अं, मग करा आपण. तुम्ही सोडलं वावरात जाणं नाही? हा, लय दिस झाले ये बा, बारा महिने दोन वर्ष झाले जवळ जवळ गेलो नाही वावरात. ते काय झालत, <laughs> ते ए, वावरात गेलो मी, अन काहीच नाही म्हणजे याले गेलतो जसं राखण जात जा. आप- आमच्या गावात सावकाराच्या खटल्यात होतो मी. तर मग ते हरभरा गिरभरा राखण जा लागे रातचं. आमच्या अंगो लय डुकर आले, लय डुकर आले ना बा, लय हन्यास आणलं डुकरायनं, म्हणजे बेजार काम. लोक तर म्हणजे बा एक जण जसं त्या वावराला दत्तकच दिला, हरभरा ज्यानं पेरला, दिवसाही राखण करावं लागते आणि राती राखण करावं लागते. हो, दिवसा वानेर सुचू देत नाही, राती डुकर सुचू देत नाही, बेकारच काम आहे. तो मग मी जात जाव जसा राखणले तो बा ते डुकरानं पाळलं होतं बा मले. <laughs> तर मन मग मुरली आपला मनोहर लय बोलला. अरे कोई लोक सांगलं नाही मुले हे. नाही नाही, आम्ही सांगलंच नव्हतं कोणाले. <laughs> नाही लागलं गिगलं नव्हतं मले काही, जसं घसाटलं होतं जसं त्याच्या उंडीत आलो मी त्याच्यानं. पण ते देवाच्या कृपेनं आपल्याला काही त्यानं काही घोस घास केलं नाही बाबा, काही लागलं नाही काही नाही. पण ती आहात पडल्याच्यानं जरस झालं, जरा पायगी सुजला होता जसा, खरसरलं होतं. मग मनोरनं मग त्यापासून बंदच करून टाकलं, जायचंच नाही म्हणे कुठे. तर वावरात बंदच झालं. नाही तर काम नाही रखवाली ही वय बुवा, घरी बसल्यापेक्षा तती जाऊन बसलं तर तेवढीच मजुरी येते. हा, आ- आपल्या गोळ्या औषध तुंबाखू चुना वागला की पोराच्या भोवती तेवढं टेन्शन नाही. त्याला म्हणलं अरे पान सुपारी पुरतं कर तुम्ही माल्या, तर म्हणते नाही नाही मी का आले हाव म्हणती मले म्हणे, मग मले का आले जन्म दिला म्हणे मग. हा, मरे लोक म्हणे पान सुपारी कमवायची होती तुम्हाला तर. <laughs> सांगा काय म्हणता मग? <laughs> नाही त्याला वाटलं असेल की बा अं, असं की बा हाव मी आता कमावतो असं वाटते, बरोबर आहे त्याच. नका जात जाऊ, जाऊ द्या मग. बरं ना बा, आमच्या गावात बा एका बाईले लोय घोसलो होतो डुकरानं, तिले ऑपरेशन काय टाके पडले होते बा. ती फा- काय झालतो तिले तो बापा, ओ, लय मारलं होतं तिले. हो मग काय तर डुकराच्या झुंडीत झुंडीत आली असेल ना. हो ते काय निंदून राहील ती म्हणतात बा, आता लवण्या पडल्या निंदून राहिली असेल ती बाई अशी काय काय उपटून राहील ती का निंदून राहील ती, तर अन मागून आलो म्हणतात अन धडकच दिली. त्या बाईचा नवरा बी वावरात होता, तो काय करीन नव्हतो, पाहिलं पाहिलं शकांदाच झालो ना जसं. पण तो वावरात असल्याच्यानं लय झालं नाही जसं, नाही तो अं, नसताच घोरगिनी. आ सांगा असं आहे ना बा, हे जनावर बी सुचू देत नाहीत ना, लय बेकार झाले ना आता.
माय आता यायची मीटिंग तर साजरी रंगली व मी ना देऊ का येईल आता ज्याला आवाज कसं करू?
<laughs> दे आवाज तिले का हाय बसते गप्पा करत, जेव्हा म्हणा अजून बसा म्हणा गप्पा करत. हा तू कुठलं बसतो द्यायची वाट पाय, दे आवाज नाही थांब मी देतो आवाज. म्हणा तेच म्हणलं मग स्वयंपाक झाला सारं झाला, आता गरम गरम भाकर केली तर जेवून घ्या म्हणा दोघायले, बसा म्हणा अजून. आता काय युवा युवायचा मेळ झाला माय. आ रातन दिवस गप्पा चालतात माय. राती तुला सांगतो मी ना, राती जाग आला मुले तो कुच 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 चालू होतं ना. म्हणलं बाई अं, काय कोण बोलते हो, मी आली इकडे पाहिले तर दोघं जण बोलून राहिले ते सासरे. म्हटलं सांग बाई युवा युवायची रात्री बारा वाजता मीटिंग चालते म्हणलं बाई. <laughs> मी जाऊन निजून राहिली माय अजून मग. चला ना जेवायले, भुका नाहीत लागला का आज?
हा झाला का जेवाचा वखत लागे?
मग काय तर साडेबारा वाजले ना. आ जेवण करा आणि बसा. आईचा स्वयंपाक झाला, जेवून घ्या दोघे जण गरम गरम. मामाजी चला ना जेवायले.
हा, हो हो हा, चला चला. तू जेवली का बाई?
नाही जेवतो ना मग, तुम्ही जेवा मग आईन मी जेवतो.
अ, तुया जेवून घ्या लागत होत. आमचं काय बाई, तुला गुई घ्या लागते बा.
<laughs> काही नाही घेतो मी बरोबर, जेवतो मी गुण गोळी घेतो मग. चला मग आई वाट पाहून राहिली, ताटं वाढले ती ना, अन जेवून घ्या दोघे जण.
बाई जवई बुवा.
त्याच्या नका नांदी लागू, ते काही जेवायच्या वक्तावर येत नाहीत तुमच्या, ते येतात त्याच्या हिशोबानं. <laughs> ते लवकर नाही येत बाबा, आणि ते सकाळून न्यारी करून जातात. मग याला येतात ते दोन अडीच वाजता, काही काही तर तीन वाजतात. गावोगावी फिरतात ना पोंगे केले तर मग उशीरच लागते, म्हणून ते सकाळूनच जातात. जसं नायरी सारखं खाऊन जसं म्हणजे मग तिकून आल्यावर जेवतात, मग लय टाइम लागते त्याले.
असं का? अरे हो का, म्या म्हणलं जवळ बा येतीन मग जेव. नाही त्याला लय उशीर लागते बाई बा. चला आमच्या घरी उलटच आहे, आम्ही पहिले जेवून घेतो रिकामी न मग कामाचा माणूस जेवते. <laughs> का असून बाई?
हा हो. <laughs> आता काय <laughs> चला जेवा आता तुम्ही दोघ जण, मग आई आवडते आईचं. मग आई वाढलं का? हो वाढलं ना बाई. तो सासऱ्याला दूध देऊ का थोडंसं? तर बाबा काही घेणार नाही दूध, तेल नाही आवडत तेल, हरभऱ्याच्या दाण्याची भाजी आहे ना ते तेच आवडते. अं, ते इवाई बाला देऊ का उलसक दूध? थांब ना विचारतो मग त्याला, येऊ दे त्याला विचारतो मग त्यानं विचारलं की तपेल आहे ना? हो माहिती तपून गिपून ठेवायला आहे.
चला येऊ बाई बुवा. हो चला बा.